नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 13 जून शुक्रवार. आजपासून ते दिनांक 16 जूनपर्यंत महाराष्ट्रातील या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, आज 13 जून अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्याला जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर उद्या 14 जून रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर 15 जून रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याला रविवारी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर 16 जून रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात पूरजन्य परिस्थितीची शक्यता आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितलेली आहे. कृष्णानंद होसाळीकर म्हणाले की देशात सध्या मान्सूनमध्ये सरासरीच्या तुलनेत 32% पाऊस हा कमी झालेला आहे. मात्र जून महिन्याच्या अखेरीस 108% म्हणजे सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्यामुळे काही भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन आजच करण्यात येत आहे, अशी माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.